Welcome to the Sapna home schooling channel. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र. आज आपण इयत्ता सातवीचा गणिताचा 14वा धडा baijik sutre आणि varg vistar याच्या ते सरावसंच 50 पाहणार आहोत. ओके, तर बघा प्रश्न एक काय आहे, विस्तार करा. ओके, तर बघा विस्तार करा हे गणित सोडवण्यासाठी आपल्याला दोन फॉर्म्युले माहीत पाहिजेत. तर ए अधिक बी कंसाचा वर्ग, त्याचं सूत्र काय, ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग, हे पाठ पाहिजे. आणि ए वजा बी कंसाचा वर्ग, ए वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग. बघा इथे चिन्ह अधिक आहे, इथे वजा आहे, इथे अधिक इथे वजा, बाकी सगळं सेम आहे आपलं. ओके, इथलं चिन्ह पण सेमच आहे, फक्त हे पहिलं चिन्ह बदलायचं, अधिक वजा. ओके, आता बघू आपण गणित. तर 5a अधिक 6b वर्ग. ओके, तर 5a अधिक 6b वर्गचं गणित सोडवायचं आपल्याला. काय करावं लागेल बघा, तर ए वर्ग पहिलं पद काय, अखंड पद हे ए आहे आणि हे कोणतं अखंड पद हे बी आहे, म्हणजे 6b ला बी म्हणायचं आणि 5a ला ए म्हणायचं. ओके, सूत्रामध्ये कसं आहे, इथे सहगुणक दाखवलेलं नाही, सहगुणक कोण असतो, एक असतो इथे. मग इथे आपल्याला तो 5 आहे ना, तो 5 5 तसा घ्यावा लागेल. ओके, मग 5a कंसाचा वर्ग अधिक 2 गुणुले ए पद, ए पद म्हणजे कोण, 5a गुणिले दुसरं बी पद म्हणजे 6b. Okay, अधिक 6b चा वर्ग, मग 6b चा वर्ग असं करायचं. ओके, मग बघा इथे संख्यांचा वर्ग करता येतो, अक्षराचा करता येत नाही. मग 5चा वर्ग 25 दिला, ए चा वर्ग आहे तसं ए चा वर्ग लिहिला, काय झालं, कंस फोडला आपण इथे. मग 2 गुणिले 5 किती होतात, 10, आणि 10 गुणिले 6 किती 60, 60 ए आणि बी चा गुणाकार, मग 60 AB असं जसं लिहिलं. आता बघा 6चा वर्ग 36 करता येतो, बी चा वर्ग करता येतो, म्हणून बी चा वर्ग आहे तसं बी चा वर्ग लिहिला, कंस फोडला आपण. ओके, चला आता दुसरं गणित बघूया आपण. ओके, दुसरं गणित काय आपलं, तर ए छेद बी अधिक बी छेद 3, ए छेद 2 अधिक बी छेद 3. ओके, मग इथे बघा ए पद कोणतं, हे ए छेद 2 आहे ना, हे अखंड ए पद आहे आणि हे अखंड बी पद आहे. ओके, मग बघा ए चा वर्ग म्हणजे ए छेद 2 चा वर्ग, मग 2 गुणिले ए पद म्हणजेच ए छेद 2 गुणिले बी छेद 3 अधिक बी चा वर्ग म्हणजे बी छेद 3 कंसाचा वर्ग. ओके, आता संख्यांचा वर्ग करता येतो, मग करायचा. मग ए चा वर्ग आहे तसं लिहिलं आणि 2 चा वर्ग होतो 4, कळलं का? म्हणजे काय केलं आपण, कंस फोडून टाकला. मग 2 गुणिले ए छेद 2, मग हा छेदातला 2 आणि हा अंशातला 2 आहे, तर दोघांचा लागला भाग, मग एकास एक झालं. ओके, बे के बेचा भाग लागला, म्हणजे उरलं काय छेदामध्ये फक्त 3 आणि अंशात काय उरलं तर ए गुणिले बी, सहगुणक एक आहेच इथे पण तो लिहायची गरज नसते. बीचा वर्ग बीचा वर्गच राहणार, त्याला काय करता येत नाही आपल्याला, पण 3चा वर्ग होतो 9, बरोबर. उत्तर आलं ए वर्ग छेद 4 अधिक ए बी छेद 3 अधिक बी वर्ग छेद 9. आता तिसरं गणित बघू आपण. ओके, तिसरं गणित काय दिलेलं बघा इथे, तर 2p वजा 3q वर्ग ओके, मग 2p हे ए पद आहे, 3q हे बी पद आहे, मध्ये वजाचं चिन्ह आहे म्हणून इथे वजाचं चिन्ह येणार बघा. मग आधी बघा 2p कंसाचा वर्ग वजा 2 गुणिले पहिलं पद म्हणजेच 2p गुणिले दुसरं पद म्हणजे 3q अधिक बी पदाचा वर्ग म्हणजेच 3qचा वर्ग. आता कंस फोडायचे, मग 2चा वर्ग होतो 4, 4p वर्ग वजा इथे बघा बे दुनी 4, 4 त्रिक 12, 12pq अधिक 3चा वर्ग 9, 9q वर्ग. ओके, चला पुढे जाऊ आपण. चौथं गणित काय दिलेलं आहे बघा, एक्स वजा 2 छेद एक्स कंसाचा वर्ग. हा ए पद म्हणजे एक्स आहे आणि बी पद म्हणजे कोण आहे, 2 छेद एक्स आहे. मग इथे वजाबाकीचं चिन्ह म्हणून बघा एक्सचा वर्ग, ओके, पहिल्या पदाचा वर्ग वजा 2 गुणिले एक्स गुणिले 2 छेद एक्स ए गुणिले बी अधिक 2 छेद एक्सचा वर्ग. मग एक्सचा वर्ग आहे तसंच राहणार, मग 2 गुणिले 2 4 होतात, पण इथे एक्स अंशात एक्स छेदात कट झाले म्हणून ते गेले, फक्त वजा 4च राहिले इथं. आणि इथे 2 छेद एक्स म्हणजे 2चा वर्ग होतो 4, एक्सचा वर्ग एक्सचा वर्ग आहे तसं लिहिलं आपण. पाचवं गणित, ए एक्स अधिक बी वाय कंसाचा वर्ग. दोन्ही पण इथं काय आहेत तर अक्षरच आहेत. ओके, अंक दिलेलेच नाहीत. मग बघा ए एक्स कंसाचा वर्ग अधिक 2 गुणिले ए एक्स गुणिले बी वाय. ओके, बघा ए पद गुणिले बी पद अधिक बी वायचा वर्ग, बरोबर. मग आता ह्याला फोडता येईल का, तर फोडायचं. मग कसं करायचं, तर ए वर्ग एक्स वर्ग अधिक 2 गुणिले ए बी एक्स वाय. ओके, म्हणजे 2 गुणिले ए गुणिले बी गुणिले एक्स गुणिले वाय असंच आहे ते, 2 ए बी एक्स वाय अधिक बी वर्ग वाय वर्ग. सोपं आहे की नाही? चला सहावं गणित बघू आता आपण. सहावं गणित काय सांगतं, तर 7m वजा 4चा वर्ग. इथे बी पद म्हणजे 4 आहे आणि ए पद म्हणजे 7m आहे. मग 7mचा वर्ग वजा 2 गुणिले 7m गुणिले 4 अधिक 4चा वर्ग. 4चा वर्ग होतो 16, 7mचा वर्ग म्हणजेच काय होणार 49m वर्ग. ओके, आणि ते बघा 7 दुने 14 चोक 56. ओके, 56m आणि इथं वजाचं चिन्ह आहे, इथं अधिकचं चिन्ह आहे. सातवं गणित बघू, एक्स अधिक 1/2 वर्ग. मग इथे काय होणार एक्स वर्ग अधिक 2 गुणिले एक्स गुणिले 1/2. ओके, ए पद आणि बी पद दोघांचा गुणाकार. आणि इथे बघा 1/2 कंसाचा वर्ग, तर एक्स वर्ग एक्स वर्गच राहतो. मग 2 2 कट झाले एकमेकांना, भाग लागला बे एके बेचा, म्हणजे उरलं किती फक्त एक्स. आणि 1/2ला आपण 1चा वर्ग एकच होतो आणि 2चा वर्ग होतो 4. पुढचं गणित आठवं गणित, ए वजा 1 छेद ए चा वर्ग. तर इथे ए पद आहे एच आणि बी पद आहे 1 छेद ए. ओके, मग ए वर्ग वजा 2 गुणिले ए गुणिले 1 छेद ए अधिक 1 छेद ए चा वर्ग. मग ए चा वर्ग हा ए चा वर्गच राहणार. मग इथे बघा ए ला ए चा भाग गेला, मग उरलं किती 2 गुणिले 1 म्हणजे 2, म्हणजे वजा 2 राहिले इथे. आणि 1 छेद ए चा वर्ग म्हणजे 1चा वर्ग 1 आणि ए चा वर्ग म्हणजे ए चा वर्ग, कंसाचा वर्ग होता ना इथे फोडलेला आपण. ओके, कंस फोडलेला. चला प्रश्न 2. प्रश्न 2 काय दिले बघा, तर आता प्रश्न 2 काय आहे, तर 8 वजा 1 छेद x या द्विपदीचा वर्ग खालीलपैकी कोणता, योग्य पर्याय लिहा. 4 पर्याय आहेत आपल्याला, पण असं काही निवडता येत नाही आपल्याला, हे सोडवावं लागेल. सोडवून मग आपण आपलं उत्तर लिहूया. मग बघा, ए पद आहे 8 आणि बी पद आहे 1 छेद एक्स. मग 8 वर्ग वजा 2 गुणिले 8 गुणिले 1 छेद एक्स अधिक 1 छेद एक्सचा वर्ग. मग बघा 8चा वर्ग किती होतो 64, 2 गुणिले 8 किती होतो 16, आणि इथे छेद एक्स आहे ना, मग 16 छेद एक्स अधिक 1 छेद एक्स म्हणजे 1चा वर्ग एकच असतो आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग, म्हणजे आपला पर्याय क्रमांक किती उत्तर आहे, पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. चला प्रश्न तिसरा बघू आता आपण. प्रश्न तिसरा काय आहे? प्रश्न तिसरा थोडा उलट करायचा आहे. त्यांनी काय केलेलं आहे, तर आधी वर्गविस्तार दिलेला आहे आणि तो कोणत्या राशीचा वर्गविस्तार आहे ते आपल्याला करायचं आहे. ते एम वर्ग एन वर्ग अधिक 14 MNPQ अधिक 4 49, ओके, 49 पी वर्ग क्यू वर्ग. ओके, हा वर्गविस्तार कोणत्या राशीचा हे आपल्याला शोधायचं, उलट दिलेलं आहे. मग बघा इथे एम वर्ग एन वर्ग आहे, म्हणजे हे काय असणार आहे बघा, एम एन कंसाचा वर्ग असणार आहे. एम एन कंसाचा वर्ग केला आपण. आता 14 MNPQ, okay, मग याची फोड करू आपण. ओके, तर काय केली आपण फोड बघा, 14ला आपण 2 म्हणजे याचे भाग केले 7 2 14, म्हणून 2 गुणिले 7 केलं. एम एन वेगळा केला कारण इथे एम एन दिसतो की ना आपल्याला, आणि इथे पी क्यू आहे बघा, पी क्यू इथे दिसतो, पी क्यू, पी वर्ग क्यू वर्ग, म्हणून ह्याला वेगळा केला. आणि एक हे कसं शोधलं आपण, 14ला 7 आणि 2 कसे वेगळे केले बघा, तर इथे 49 आहे, तर 49 हा पूर्ण वर्ग आहे आणि हा कोणाचा आहे, तर 7चा वर्ग आहे. ओके, म्हणून आपण इथं ह्याची जी फोड करताना काय केली, 7 आणि 2 वेगवेगळे केले यातले, कळलं का? कारण 7चा जो वर्ग आहे तो 49 आहे, म्हणजे 7 आणि गुणिले 2 असणार आहे इथे, म्हणून 7 2 14 असं इथे फोड केली आपण. मग आता इथे बघा, इथे काय आहे ना बघा, 49 पी वर्ग क्यू वर्ग, ह्याच्यातलं जर वर्गाच्या आतमध्ये घ्यायची बनलं आणि वर्गाचं जे चिन्ह आहे म्हणजे वर्ग जर कंसाच्या बाहेर काढायचं आहे तर 49चं वर्गमूळ 7, पी वर्गाचं वर्गमूळ पी आणि क्यू वर्गाचं पी वर्गमूळ क्यू, असं 7 पी क्यू वर्ग. ओके, मग आता इथे लक्षात घ्या, एम एन वर्ग आहे तसं ठेवलं. मग इथे बघा हा 2 बाहेर काढला आपण कंसाच्या, मग कंसात काय उरलं तर एम एन गुणिले 7 पी क्यू, कारण इथे बी पद आपल्याला 7 पी क्यू आधीच मिळालेलं आहे ना, अधिक 7 पी क्यू कंसाचा वर्ग. ओके, मग आपल्या लक्षात आलं की पहिलं पद कोणतं, ए पद कोणतं एम एन, आणि दुसरं पद कोणतं मिळालं आहे 7 पी क्यू. ओके, मग एम एन अधिक 7 पी क्यू कंसाचा वर्ग. ओके, तर हे कसं काढायचे हे जर तुम्हाला कळलं तर गोंधळ होणार नाही. तर सर्वसाधारणपणे बघायचं, इथे जी संख्या दिलेली आहे ना पूर्ण वर्ग असते, इथे जर संख्या दिली असेल तर ती पूर्ण वर्ग असते. इथे आपल्याला संख्या दिली नाही म्हणजे 1 आहे, 1चा वर्ग एकच असतो. ओके, सहगुणक कोणीच नाही, पण इथे सहगुणक 49 आलेला आहे, 49 हा 7चा वर्ग आहे, म्हणून इथे मध्ये जी संख्या असते ना मधल्या पदाच्या इथे, त्या संख्येत काय काय असतं तर एक तर 2 गुणिले असतो आणि त्याच्यानंतर इथली सहगुणक आणि इथल्या सहगुणकाचा गुणाकार असतो. ओके, मग इथेला सहगुणक 1 आहे, इथला सहगुणक 7 आहे आणि इथला 2, म्हणून 7 2 14 असं आपण बघायचं. ओके, तर हे थोडंसं डोकं लावून सोडवायचं गणित आहे. पुढे जाऊया आपण.
आता प्रश्न चौथा, विस्तार सूत्राचा उपयोग करून किंमत काढा. ही गणित खूप सुंदर आहेत. ओके, बघा इथे काय सांगितलंय, 997चा वर्ग. आता 997चा वर्ग करायचा म्हणजे 997 गुणिले 997, एवढं अवघड करायची गरज नाही आहे. तर काय करायचं, याच्या जवळची पूर्ण संख्या म्हणजे बोलतात ना आपण, म्हणजे राऊंड ऑफ करायचं. म्हणजे काय करायचं, तर 997च्या जवळ अशी कोणती संख्या की ज्याच्यात 0 0 0 येतात, तर ती आहे 1000. ओके, मग 97च्या नंतर बघा 3 संख्या मिळवल्या की त्याच्यात 1000 होतात. मग ह्याला असं लिहायचं 1000 वजा 3चा वर्ग. ओके, बघा 997 म्हणजे 1000 वजा 3. ओके, आता इथे जर 103 दिलं असतं तर आपण काय केलं असतं, 1000 अधिक 3 लिहिलं असतं. ओके, एवढंच. पुढची आपल्याला काय करायची, अशी संख्या घ्यायची, दशमान संख्या घ्यायची की ज्याच्यामध्ये दशक असते जास्त असं. ओके, 0 0 आले पाहिजेत. मग 1000 वजा 3, मग ह्याला ए म्हणायचं, ह्याला बी म्हणायचं. मग एचा वर्ग म्हणजे 1000चा वर्ग वजा 2 गुणिले ए गुणिले बी म्हणजे 1000 गुणिले 3 अधिक बीचा वर्ग म्हणजे 3चा वर्ग. 1000चा वर्ग किती होतो बघा, 0 डबल होणार, म्हणजे 3 0 होते तर 6 0 होणार, एवढंच. ओके, म्हणजे वर्ग किती झाला याचा 10 लाख झाला. मग बघा 1000 गुणिले 3 3000, 3000 गुणिले 2 6000, म्हणजे वजा 6000 अधिक 3चा वर्ग 9 म्हणजे अधिक 9. म्हणजे बघा 10 लाखातून 6000 वजा करायचे, 9 मिळवायचे, म्हणजे उत्तर किती आलं, 99,000 9,94,409, 9,94,009, 409 नाही 9 आलं. ओके, आता 102 बघा, आता इथे 102 आहे, मग याच्या जवळची संख्या कोणती येते, 0 0 आली 100. मग 100 मध्ये 2 म्हणजे 100 अधिक 2 लिहायचं. मग ए अधिक बी वर्गचं सूत्र वापरायचं. मग 100चा वर्ग अधिक 2 गुणिले 100 गुणिले 2 हा ए म्हणजे 2 गुणिले ए गुणिले बी अधिक बीचा वर्ग म्हणजे 2चा वर्ग. मग 100चा वर्ग काय होणार बघा, 0 डबल करायचे मग 10,000 झाला. ओके, मग 100 गुणिले 2 200, 200 गुणिले 2 400, 400 आणि 2चा वर्ग 4, म्हणजे किती होतं उत्तर 10,404. सोपं आहे ना. आता 97, मग 97ची जवळची कोणती राऊंड ऑफ संख्या 100, मग 100 वजा 3 लिहायचं, वरती 1000 वजा 3 केलं होतं ते 100 वजा 3, 100 म्हणजे ए आणि 3 म्हणजे बी. मग ए वर्ग म्हणजे 100चा वर्ग वजा 2ab म्हणजे 2 गुणिले 100 गुणिले 3 अधिक 3 बी वर्ग म्हणजे 3चा वर्ग, 3चा वर्ग आहे 9. मग 100 त्रिक 300, 300 दुने 600, इथे वजाचं चिन्ह आहेच आणि इथे 100चा वर्ग किती होतो 10,000. ओके, मग उत्तर काय ना बघा 9,409, कारण इथे वजा आहे ना, 600 वजा झाले, तेवढंच लक्षात ठेवा. पाचवा आणि सराव संचातलं शेवटचं गणित 1005. राऊंड ऑफ संख्या कोणती आहे 1000, मग 1000 अधिक 5 लिहायचं म्हणजे ए अधिक बीचा वर्ग, मग 1000चा वर्ग म्हणजे एचा वर्ग अधिक 2ab म्हणजे 2 गुणिले 1000 गुणिले 5 अधिक बीचा वर्ग म्हणजे 5चा वर्ग, 5चा वर्ग होतो 25, 1000 5 5000, 5000 दुने 10,000. ओके, 10,000 झाले आणि 1000चा वर्ग म्हणजेच किती 3 0 होते तर 6 0 करायचे, सोपं आहे. मग बघा किती होणार तर 10,10,025 हे उत्तर आपलं आलेलं आहे. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 51 सोडवणार आहे. जर त्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जी प्लेलिस्टची लिंक दिली ना सातवीच्या गणिताची, ती लिंक तुम्ही उघडून पाहू शकता. तुम्हाला सातवीचे सर्व सराव संचाचे व्हिडिओ तिथे पाहता येतील. धन्यवाद.